चांगल्या तब्येतीसाठी झोप व्यवस्थित होणे महत्त्वाचे आहे. झोप जर व्यवस्थित नाही झाली तर तणाव, डोकेदुखी वाढते. या व्हिडिओमध्ये असे काही उपाय सांगितले आहेत जे तुम्ही सहज घरी करू शकता व तुमची झोप व्यवस्थित करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. दूध शरीरातील सेरोटोनिन आणि मेलेटोनिन हार्मोनचे उत्पादन करते, जे आपल्या मेंदूला विश्रांती देतात. दूध पिल्याने शरीरात ऊब निर्माण होते. गोड किंवा थोडं मसालेदार दूध, जसे की त्याच्यामध्ये हळद किंवा दालचिनी तुम्ही घालू शकता, ज्याने तुम्हाला शांत झोप यायला मदत होईल. तसेच गरम पाणी घेणे झोपेसाठी फायदेशीर ठरते. झोपेच्या आधी पंधरा मिनिटे कोमट पाणी प्या. असे केल्याने तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारते व गाढ झोप यायला मदत मिळते. तसेच झोपण्यापूर्वी तीस मिनिटे आधी हातपायांची हलकी मालिश करू शकता, त्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो व स्नायूंना आराम मिळतो. तसेच मालिश करत असताना तुम्ही हलके सौम्य संगीत देखील ऐकू शकता, जेणेकरून तुम्हाला गाढ झोप यायला मदत मिळते. रात्रीचे जेवण हे हलके आणि पचायला सोपे असावे. त्यामध्ये सूप, भात किंवा इतर हलका आहार तुम्ही घेऊ शकता. पिझ्झा, ड्रायफ्रूट्स किंवा मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ रात्रीच्या झोपेत अडथळा आणू शकतात. म्हणून हे पदार्थ खाणे टाळा व रात्रीचा आहार जेणेकरून सोपा ठेवा, ज्याने तुम्हाला शांत झोप येईल. तसेच जेवणानंतर चालल्याने देखील तुम्हाला रात्रीची झोप व्यवस्थित व्हायला मदत मिळते. झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी जेवणानंतर चालणे फायदेशीर ठरते. शारीरिक हालचालीमुळे रक्तप्रवाह सुधारतो व तणाव कमी होतो. पंधरा मिनिटाचे चालणे तुमच्या झोपेवर सकारात्मक परिणाम करते. त्यामुळे जेवल्यानंतर पंधरा मिनिटे तरी चाला, जेणेकरून तुमची झोप गाढ व्हायला मदत होते. झोपेच्या आधी ताण आणि चिंता दूर करणे खूप महत्त्वाचे असते. तुमचा मेंदू शांत असावा लागतो, जेणेकरून तुम्ही शांत झोपू शकता. त्यासाठी मेडिटेशन तुम्ही करू शकता. झोपेच्या आधी काही मिनिटे मेडिटेशन केल्याने मानसिक शांतता मिळते. गहरी श्वास घेत ध्यान केंद्रित करून शरीर व मन दोन्ही शांत होते. तसेच हलकी स्ट्रेचिंग, झोपेच्या आधी हलकी स्ट्रेचिंग केल्याने शरीरातील ताण कमी होतो आणि मांसपेशी आरामदायक होतात. आजकाल स्मार्टफोन, लॅपटॉप, टी व्ही यांसारख्या डिव्हाइसवर लोक जास्त वेळ घालवतात, परंतु त्याचा नकारात्मक प्रभाव हा झोपेवर होतो. डिव्हाइसमधून निघणारी ब्लू लाईट झोपेत अडथळा आणते. म्हणूनच झोपेच्या आधी किमान तीस मिनिटे तरी मोबाईल वापरू नका. तुम्हाला जर झोपेचा कोणता त्रास असेल तर तुम्ही यापैकी उपाय नक्कीच करू शकता, तुम्हाला नक्की फायदा मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you.